नमस्कार प्रेक्षकांनो, या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये अतिशय रोमॅन्टिक टर्न अँड ट्विस्ट आपल्यासमोर आला आहे प्रेक्षकांनो. आणि त्यामध्ये आता स्वानंदी अधिरा रोहनच्या खऱ्या प्रेमाला कसा न्याय मिळवून देते आणि इकडे आता फोन उचलत नसताना देखील आता ज्या वेळेस आता राजवाड्यांच्या घरी सगळेजण स्वानंदीला नावं ठेवत असतात, बोलत असतात आणि त्याच वेळेस इकडे समरने सुद्धा आता स्वानंदीला सांगितलेल्या भयानक सत्याने आता ज्या वेळेस इकडे स्वानंदी ही सरपोतदारांच्या घरी येते आणि दरवाजातून सरळ थेट रोहन समोर येऊन रोहनच्या समोर उभा राहत सनकन आता रडक्या चेहऱ्याने स्वानंदी कशी समरच्या कानाखाली मारते आणि तो भयानक आता स्वानंदीच्या डोळ्यातील अंगारा बघून आता रोहन, मंदाकिनी आणि स्वानंदीचे बाबा कसे हवाक होतात, स्वानंदी तिथे कोणत्या भयानक सत्याचा उलगडा करते आणि सत्य समोर येता क्षणी आता समर स्वानंदीला कोणते दुसरे सत्य सांगतो आणि ते सत्य आता समोर येता क्षणी स्वानंदी ही मंदाकिनी, सुस्मिता आणि रोहनला घेऊन इकडे राजवाड्यांच्या घरी कशी येते आणि राजवाड्यांच्या घरी येताच इकडे आता समरने अधिराला डिव्होर्स पेपरवरती सही करायला सांगता क्षणी ज्यावेळेस आता अधिरा डिव्होर्स पेपरवर सही करू लागते त्याच वेळेस आता थांब अधिरा असे म्हणत स्वानंदी आता त्याच ठिकाणी मलिका मंदाकिनीचे दिवाळे काढत एकाच पुराव्याने कशी आता समर समोर रोहन आणि अधिराच्या डिव्होर्स पेपरचे सत्य आणते आणि खरे सत्य समजता क्षणी अधिराच्या खऱ्या प्रेमाला न्याय मिळवून रोहन कसा अधिराला मिठीत घेतो आणि सत्य समोर येताच आता समरच्या तीन भयानक निर्णयाने मलिकाची हकालपट्टी होत अधिरा आणि रोहन कसे एकत्र येतात प्रेक्षकांनो, हे या व्हिडिओमध्ये समोर आलं आहे. त्यामध्ये आता टेरेसवरून अधिराने जीव देण्याचा प्रयत्न करताच आता इकडे समरला अधिराला रोहनने डिवोर्स पेपर पाठवल्याचे सत्य समजता क्षणी आता समरला देखील खूप राग आलेला असतो आणि अधिराने जे केलं ते साहजिकच केलं. अधिराच्या ठिकाणी दुसरं कोणी जरी असतं तरी हेच केलं असतं, हे आता समरच्या लक्षात येते. आणि इकडे मात्र मलिका अर्पिता दोघीही आता आगीत तेल टाकून आता अजून आग भडकवण्याचा प्रयत्न करत असतात. तर इकडे आता नक्कीच काहीतरी गैरसमज आहे, कारण रोहन असा मुलगा नाही आहे आणि तो एवढी मोठी गोष्ट अशी तडकाफडकी करणार नसल्याचे स्वानंदी बोलते, पण आता कोणीच स्वानंदीचं ऐकायला तयार नसतं. स्वानंदीने आजीकडे आता या गोष्टीसाठी वेळ मागितलेला असतो. स्वानंदी म्हणते की खरं तर माझाही या गोष्टीवरती विश्वास बसत नाही, पण मला थोडासा वेळ द्या, मी सगळं काही सत्य समोर आणीन. अर्पिता म्हणते आता काय समोर आणणार आहे?
आधिराचं आयुष्य बर्बाद झालंय. आणि आता सगळेजण स्वानंदीला टोमणे मारू लागतात. आणि आता स्वानंदी ही वेड्यासारखी रोहनला फोन लावण्याचा प्रयत्न करत असते, पण रोहनला फोन लागत नसतो. आणि त्यानंतर इकडे आता समर समर तिथे येताच आता स्वानंदी समरला म्हणते की मी रोहनला फोन लावण्याचा प्रयत्न करते, तर बोट करत आता समर म्हणतो की एक मिनटं, काहीही बोलू नका, आता बोलण्यासारखं काहीच राहिलं नाही. आणि तुम्हाला काय वाटतं, मी तुमच्या भावाला समजावलं नसेल? अहो, कालच तुमचा भाऊ आणि वडील माझ्या ऑफिसमध्ये आले होते, त्याच वेळेस मी अधिरा आणि रोहन दोघांच्या प्रेमाला न्याय मिळावा म्हणून रोहनला समजावून सांगितलं की बाबा नको रे, तुम्ही एकमेकांना भेटा, एकमेकांशी बोला, एकमेकांमधले भांडणं दूर करा. हे असं मी त्याला सांगितलं असताना देखील त्याने काय केलं, तडकाफडकी जाऊन असा डिवोर्सचा निर्णय घेतला आणि कुणालाही विश्वासात न घेता मी हे सगळं केलं. दोघांनी वेगळं होता कामा नये, दोघांची कुटुंब एकत्र राहावेत म्हणून. आणि याने काय केलं, माझ्या अधिरालाच डिवोर्स पाठवून दिला. अशा शब्दात आता समरने स्वानंदीची कान उघाडणी केलेली असते. समर म्हणतो की माझ्या आदिराचं जर काही जीवाचं बरं वाईट झालं असतं तर मी काय केलं असतं आणि कुणाकडे बघून जगलो असतो, असे आता समरने स्वानंदीला सांगतात. स्वानंदीच्या डोळ्यातून सुद्धा अश्रूंच्या धारा वाहू लागतात आणि खरोखर हे सगळं खूप अनर्थ घडलंय हे आता स्वानंदीच्या लक्षात येते. आता मात्र इकडे फोन लागत नसल्यामुळे राग येऊन स्वानंदी तडकाफडकी आता सरपोतदारांच्या घरी जायला निघालेली असते. स्वानंदीच्या डोळ्यामध्ये प्रेक्षकांनो आता अंगारा भडकलेला असतो आणि चक्क इकडे रोहन फोन उचलत नाही, कोणीच फोन उचलत नाही. आता मात्र मंदाकिनीने इकडे आदिराचा नंबरसुद्धा आता रोहनच्या मोबाईलमधून ब्लॉक केलेला असतो. आता इकडे आदिरा मात्र आता त्याच टेन्शनमध्ये आता इकडे मलिकाच्या बेडरूममध्ये येते. मलिका, अर्पिता पुन्हा आता आगी तेल ओतू लागतात. आता मलिका आदिरा शेजारी बसते आणि म्हणते की आदिरा, अगं मला तर याची कल्पनाच करवत नाही आणि या रोहनने डिवोर्स एवढा चक्क तुझ्यावरती प्रेमाचे नाटक करून डिवोर्स पाठवला, त्याला काही वाटतं का? आता मलिका म्हणते की मला असं सुद्धा वाटतं की आदिरा, स्वानंदीने याची पूर्वकल्पना द्यायला हवी होती. अर्पिता म्हणते अगदी बरोबर बोलली मॉम. अर्पिता म्हणते की मॉम, तसं नाही आहे, मला अगोदरपासूनच माहिती होतं ही स्वानंदी एक नंबरची ढोंगी आहे. ते ऐकताच आता अधिरा ही अर्पिताकडे बघते आणि अर्पिता म्हणते की स्वानंदीला अगोदरच माहिती होतं की तिचा भाऊ रोहन आदिराला डिव्होर्स देणार आहे म्हणून, आणि म्हणूनच ती खोटी समजूत घालत होती आपल्या आदिराची आणि रोहन तुला भेटायला येणार आहे असं तसं. पण तिला हे सगळं अगोदर माहिती होतं, पण तिने आदिराला अंधारात ठेवलं आपल्या आणि आदिराला काही सांगितलं नाही. ते ऐकताच आता आदिराला धक्का बसतो. रागाने आदिराला आता स्वानंदीचा राग येतो आणि इकडे आता स्वानंदी बाहेर हॉलमध्ये असताना पळतच आता अधिरा ही स्वानंदीकडे येते आणि म्हणते की नंदुताई, तुला माहिती होतं रोहन मला अगोदर डिवोर्स देणार आहे म्हणून. आणि इकडे आता अधिरा म्हणते की आता तरी तू खरं बोल प्लीज. आणि इकडे आता अधिरा म्हणते की इकडे नंदुताई, तू माझी खोटी समजूत काढत होती आणि तिकडे तो रोहन माझ्या डिवोर्सचे पेपरवरती सही करत होता. आणि हे आता अधिरा ही स्वानंदीला बोलताच आता स्वानंदीला सगळ्यात मोठा धक्का बसतो आणि आता मात्र स्वानंदीला राग येतो. अंगारा भडकून उठवून आता स्वानंदी ही तडक आता सरपोतदारांच्या घरी येते. इकडे आता स्वानंदी रागाने आता तिथे येतात. स्वानंदीचे बाबा, मंदाकिनी, रोहन तिथे उभे असतात. तडक आता स्वानंदी ही रोहन समोर येते आणि रोहन समोर येता क्षणी आता रागाच्या रुद्रावताराने लालबुंद झालेली स्वानंदी ही रोहनच्या कानाखाली मारते आणि ते बघता क्षणी हे सगळं काय झालंय आणि काय होतंय याचा आता रोहनला अंदाजच आलेला नसतो. मंदाकिनी सुद्धा तोंडाला हात लावते. स्वानंदीचा तो रुद्रावतार बघून आता रोहनला सुद्धा हे काय झालं हे कळत नसतं. गालाला हात लावत आता रोहन स्वानंदीकडे बघतो. स्वानंदी म्हणते की तुला लाज वाटते का रोहन? तर रोहन म्हणतो मी काय केलं नंदुताई? तेव्हा आता पुन्हा आता स्वानंदी म्हणते की काय केलं? अरे तुला आता माझ्या तोंडाने सांगायची गरज आहे का? आणि अधिराला डिव्होर्सचे पेपर पाठवून अधिराला डिव्होर्स मागायला निघाला आणि लग्न मोडायला निघाला. ते ऐकताच आता रोहनला धक्का बसतो. रोहन म्हणतो, काय बोलतेस नंदुताई तू? तर स्वानंदी म्हणते की काय बोलते? अरे रोहन, डिव्होर्स पेपर पाठवून तू हे चांगलं केलं नाहीयेस आणि तुमच्यामध्ये भांडणं होते मला माहिती होतं, पण डिव्होर्स पेपर तू अधिराला पाठवशील याची मला स्वप्नात देखील मला गॅरंटी नव्हती, पण तू हे सगळं केलं. त्याच वेळेस आता रोहन म्हणतो, नाही नंदुताई, मी असे कोणतेही डिवोर्स अधिराला पाठवलेले नाही आहेत. स्वानंदी म्हणते, खोटं बोलू नकोस, तुझी सही आहे डिवोर्स पेपरवर. ते ऐकताच आता रोहनला धक्का बसतो. रोहन म्हणतो, हे कसं काय शक्य आहे नंदुताई? अगं डिवोर्स पेपर तर जाऊ दे, मला त्याचा विचार देखील माझ्या मनात आलेला नाही, मी अशी कोणतीच सही केली नाही. आता मात्र स्वानंदीने तिच्या पर्समध्ये डिवोर्स पेपर आणलेले असतात आणि ते डिवोर्स पेपर जेव्हा आता स्वानंदी रोहनला दाखवते आणि ती आपली सही बघून रोहनला धक्का बसतो आणि रोहन म्हणतो की नंदुताई, मी तुझी शपथ घेऊन सांगतो की ह्या डिवोर्स पेपरवर मी सही केली नाही, हा नक्कीच कोणाचा तरी डाव आहे, कुणीतरी मुद्दामवरून हे घडवून आणलंय. तेव्हा आता स्वानंदी म्हणते की तुझी ही असली सही दुसऱ्या कुणाला माहीत असणार. आणि आता मात्र मंदाकिनीने तोंडाला हात लावलेला असतो आणि मंदाकिनीने हे सगळं घडवून आणल्यामुळे मंदाकिनी घाबरलेली असते. त्याच वेळेस स्वानंदीचे बाबा पुढे येतात आणि म्हणतात की थांब नंदू थांब. आणि लगेच आता स्वानंदीचे बाबा रोहनला विचारतात. स्वानंदीचे बाबा म्हणतात, रोहन खरं सांग, या डिवोर्स पेपरवर तू सही केली का? नाही तर माझं मेलेलं तोंड तू बघशील आणि तुला माझी शपथ आहे. स्वानंदीच्या बाबांच्या डोक्यावर हात ठेवत रोहन म्हणतो, बाबा मी तुमची शपथ घेऊन सांगतो, मी कोणत्याही डिवोर्स पेपरवर सही केली नाही. आणि ते शब्द ऐकताच रागाने स्वानंदीचे बाबा मंदाकिनीकडे बघतात. मंदाकिनीचा चेहरा घाबरा झालेला असतो आणि इकडे ते सगळं बघून सुस्मिताची बोलतीच बंद झालेली असते आणि आता आपलं भांडं फुटणार हे आता सुस्मिताला वाटतं. तेव्हा आता स्वानंदी म्हणते की मग हे कोणी केलंय रोहन? तुझ्या नावाचे सहीचे डिवोर्स पेपर राजवाड्यांच्या घरी गेले आणि तिथे किती गोंधळ झालाय. आदिरा जीव द्यायला निघाली होती. आदिराने जीव दिला असता मग काय केलं असतं? तू सगळं तुझ्यावर आलं असतं आणि ते सगळे तुला पोलीस कंप्लेंट करणार असल्याचे सांगत होते. ते कुणाचाही ऐकायला तयार नव्हते आणि जर आदिराने टेरेसवरून उडी मारून जीव दिला असता तर कोणत्या भावात गेलं असतं? ते सगळं ऐकताच आता इकडे रोहनला मंदाकिनीला मोठा धक्का बसतो आणि त्याच वेळेस इकडे मात्र आता स्वानंदीला काही कळत नसतं आणि आता आता स्वानंदी सहज त्या टेबलपाशी जाते, तर त्या टेबलपाशी खाली आता रोहनच्या सह्या डुप्लिकेट करण्याचा एका कागदावरती प्रयत्न केला गेला असल्याचे स्वानंदीला दिसते आणि स्वानंदी म्हणते की या कागदावरती तुझ्या सह्याच्या नावाच्या सह्याची एवढी प्रॅक्टिस, एवढ्या सह्या कोणी केल्यात? तर आता सगळ्यांना मंदाकिनीचा संशय येतो, सुस्मिताचा संशय येतो. रोहन म्हणतो हे तर सुच्च अक्षर आहे आणि पटकन आता सुस्मिताला बोलावतात. रागाच्या रुद्रावताराने आता स्वानंदीचा तो चेहरा बघून घाबरलेली सुस्मिता हे सगळं मंदाकिनीने तिला करायचं सांगितल्याचे सांगताच आता सगळ्यात मोठा धमाका उडालेला असतो. आणि ते ऐकताच आता स्वानंदीचे बाबा मंदाकिनीचा गळा पकडतात आणि म्हणतात की नीच बाई, तू या थराला जाशील आणि तू अधिरा रोहनचा संसार मोडायला त्यांच्या घरी डिवोर्सचे पेपर पाठवले आणि रोहनच्या खोट्या सहीचे. आता या गुन्ह्याची तुला शिक्षा म्हणजे तुला कायमचं हे घर सोडून निघून जावं लागल आणि आत्ताच मी तुला डिवोर्स पेपर देईल, आता वेळ तुझ्याकडे नंतर बघतो, असे म्हणत आता स्वानंदी ही तिच्या बाबांसोबत रोहनसोबत सुस्मिताला घेऊन आता इकडे राजवाड्यांच्या घरी येते. इकडे आता मलिकाने आदिराला आता डिवोर्स पेपरवर सही करायला आता आगीत तेल ओतलेलं असतं. समरलाही आता राग आलेला असतो. समर आदिराला म्हणतो की त्याला एवढा घमंड आहे ना, तो डिवोर्स पेपरवर सही करायला निघाला तर आदिरा तू सुद्धा आता डिवोर्स पेपरवर सही करशील आणि करणार. आणि समर आता आदिराला डिवोर्स पेपरवरती सही करायला सांगतो आणि आता आदिराचे हात थरथर कापू लागते. आदिराला धक्का बसतो, पण आता थरथर त्या हाताने पेन हातात घेत आदिरा सही करू लागताच भर दरवाजातून आता सगळ्या साक्षीदारांना आणि सगळ्या गुन्हेगारांना घेऊन आता स्वानंदी तिथे आलेली असते आणि आदिरा सही करू लागताच आता मोठ्याने स्वानंदी म्हणते, थांब आदिरा.
आणि अधिरा स्वानंदीकडे बघते तर रोहन, मंदाकिनी आणि सुस्मिता तिथे बघता क्षणी सगळ्यांना मोठा धक्का बसतो. आणि त्याच वेळेस आता स्वानंदी ही अधिराला म्हणते की रोहनने डिवोर्स पेपर पाठवले नाही आणि रोहनने त्या डिवोर्स पेपरवर सही केलीसुद्धा नाही, ती सही खोटी आहे आणि सुस्मिताने रोहनची डुप्लिकेट सही करून तुला हे डिवोर्स पेपर पाठवले. आणि त्यानंतर इकडे आता सुस्मिताला हे सगळं माझ्या आईने करायला सांगितलं होतं आणि माझ्या आईला हे सगळं कोणी करायला सांगितलं होतं माहिती आहे का? ते ऐकताच आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो. मलिकाची घाबरगुंडी उडालेली असते, मलिकाच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. आणि त्याच वेळेस समर म्हणतो कोणी, तर रागाने स्वानंदी मलिकाकडे बघत म्हणते की काकूने आईला हे सगळं डिव्होर्सचे पेपर बनवून आता तुला देण्यासाठी अधिरा खूप मोठी डील केली आणि माझ्या आईला फ्लॅट द्यायचं आमिष दाखवून तुमच्या दोघांचा जर डिवोर्स झाला तर तुम्हाला मी आलिशान फ्लॅट घेऊन देईल, हे सत्य आता स्वानंदीने समोरसमोर आणलेलं असतं. आणि ते ऐकताच आता मलिकाची बोबडी वळते, समरचा विश्वास बसत नाही. पण आता स्वानंदी म्हणते की राजवाडे, मला माहिती आहे तुमचा विश्वास बसणार नाही. मलिका म्हणते स्वानंदी काहीही बोलू नको, तुमचे खोटारडी फॅमिली आहे आणि माझ्यावरती असा आरोप करते. अगोदर माझ्या अंशुमनवर आरोप केले आणि आता मला सुद्धा सोडलं नाही. अगं तुला काही वाटतं का, मी कशाला माझ्या बेबी डॉलचा संसार मोडेन? तर आता स्वानंदी म्हणते की काकू तुम्ही सोंग घेऊ नका, माझ्याकडे पुरावा आहे. आणि ते ऐकताच आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो आणि पटकन आता स्वानंदी ही सुस्मिताच्या मोबाईलमधला पुरावा समरला दाखवते आणि त्यामध्ये मलिका कशी मंदाकिनीला आता पैशाची लालच देत होती ते सगळे रेकॉर्डिंगचे बोलणे आता समर समोर येताच आता सगळ्यात मोठा धक्का बसतो. आणि मलिकाचा खरा चेहरा समोर समोर येऊन अधिराला आता स्वानंदीने खऱ्या प्रेमाचा न्याय मिळवून दिलेला असतो. आणि रोहन आता अधिराला म्हणतो, अधिरा अगं डिव्होर्सचा विचार मी स्वप्नात देखील करू शकत नाही आणि तुझा माझ्यावर विश्वास नाही का, मी तुला डिवोर्स देऊ शकतो का? आणि ती ऐकताच आता पटकन अधिराने पळतच येऊन रोहनला मिठी मारलेली असते आणि अधिराच्या खऱ्या प्रेमाचा विजय झालेला असतो. आणि त्याच वेळेस आता समर रागाने मल्लिकाकडे बघतो आणि म्हणतो की काकू, स्वतःच्या मुलीचा तू संसार मोडायला निघाली आणि आता तू या घरात राहण्याच्या लायकीची नाही, आजपासून तुझा आणि माझा संबंध संपला, असे म्हणत आता समरने भयानक निर्णय घेतलेला असतो. आणि त्याच वेळेस आता स्वानंदीने दुधाचे दूध आणि पाण्याचे पाणी केल्यामुळे स्वानंदीचा आता त्या घरात सून म्हणून स्वीकार करून अधिराच्या प्रेमाला न्याय मिळवून देताच आता अधिरा रोहन कसे पुन्हा एकत्र येतात, स्वानंदीचे बाबा कसे आता मंदाकिनीला घराच्या बाहेर काढतात, हे सगळं बघण्यासाठी आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.